न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना गणपती स्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. येवला पंचायत समितीकडून महिला कामगारांची फसवणूक, कामगारांना अद्यापिक पगार नाही. ग्रामपंचायत सायगाव, तालुका येवला येथील महादेववाडी येथे बिहार पॅटर्न अंतर्गत वृक्ष लागवड करणं हे काम सुरू आहे. सदरचं काम हे पूर्ण रोजगार हमी योजनेतून होत आहे. सदर कामावर एकूण 7 महिला, एक पुरुष असे एकूण 8 मजूर नियमित काम करतायत. सदर ठिकाणी एकूण 1000 वृक्ष लागवड करण्यात आली आहे. खड्डे खोदकाम करणं, झाडांना कुंपण करणं, तसेच निंदणं आणि पाणी घालणं इत्यादी कामं सदरील मजूर करतायत. दिनांक 12 जुलै 2025 पासून हे काम सुरू आहे. सदर कामावर ऑनलाईन हजेरीद्वारे मजुरांची दिवसातून 2 वेळा हजेरी होते, परंतु आतापर्यंत 5 मस्टर ऑनलाईन झालेत, परंतु अद्यापही मजुरांना या कामाचा एकही रुपया मिळाला नाही. हे गोरगरीब मजूर हातावर काम करणारे असून त्यांना दैनंदिन कौटुंबिक खर्चाची अनेक अडचणी आहेत. त्यांना कामाची सुद्धा अत्यंत गरज आहे, परंतु शासनाकडे काम करून देखील कामाचा मोबदला मिळत नसल्यानं या मजुरांवर उपासमारीची वेळ आली. म्हणून या मजुरांची एकच मागणी आहे की केलेल्या कामाचा मोबदला त्यांना लवकरात लवकर मिळावा आणि या कामावर नंदा विनोद आव्हाड, भारती गीताराम आव्हाड, पूजा विजय आव्हाड, भारती धनराज कांबळे, ताईबाई भास्कर आव्हाड, सुनीता शिवराम आव्हाड, संगीता संजय आव्हाड, वसंत काळू उगले असे एकूण 8 मजूर नियमित काम करत आहेत. SL 9 Marathi news, Sharad Lohukare Patil, Saigaon.
झाडं लागवडीचा जो प्रश्न होता, बिहार पॅटर्न वृक्ष लागवड, या वृक्ष लागवडमध्ये अनेक महिला काम करतात आणि काम करत असताना त्यांना आत्तापर्यंत शासनाने कुठलाही मोबदला दिलेला नाही आहे. आणि त्या बिचाऱ्या आज आम्ही SL 9 सायगावमधील गायरान आणि ह्या गायरानमध्ये आलेलो आहेत आणि त्या महिला बिचाऱ्या काम करतात आहेत. आज जर शेतकऱ्याकडे जर कांदे लावायला जर ते गेला तर 400-500 रुपये रोजंदारी त्यांना मिळते, पण शासनाच्या भरोश्यावर बसून आजपर्यंत त्यांना 1 रुपया मिळाला नाहीये. माझ्या कॅमेरामॅनला मी दाखवतोय की ही झाडं लागवड आहे, ह्या बिहार पॅटर्न ही झाडं लागवड आहे आणि ह्या झाडं लागवडीचे संगोपन अनेक गावामध्ये महिला करतात आणि त्याचमध्ये सायगावमध्ये महिला करतात. आज मी माझ्या कॅमेऱ्याला दाखवतोय की ही झाडं लागवड दिसते, ही झाडं लागवड बिहार पॅटर्न हा उपक्रम राबवलेला आहे शासनाने. आणि इथं हे जे गबळ बघितलं, हे गबळ काढण्यासाठी आणि या झाडाचं संगोपन करण्यासाठी आज महिला इथं काम करतात आहेत. प्रशासनाने यावरती तातडीने लक्ष दिलं पाहिजे. आज जर ग्रामीण भागामध्ये बघितलंय तर मी या पहिले बोललोय की ग्रामीण भागामध्ये जर कांद्याच्या लागवडीला गेला तर ह्या महिला साधारण 300-400 रुपये रोज कमवतात. मग ह्या जर गोष्टी शासनाच्या लक्षात येत नसत. आणि आज हे बघितलं असेल तुम्ही, इथे एवढं गबाळ आहे, अनेक असे झाडं लागवड झालेली आहेत. आणि आज मला ज्या महिला आहेत त्या महिलांना विचारायचं आहे की तुम्ही किती दिवसापासून काम करतात आणि हे झाडं संगोपनचं काम करतात. आज त्या काही महिला आहेत, मी त्यांना विचारणार आहे. मला सांगा, तुमचं नाव काय?
माझं नाव नंदा विनोद आव्हाड.
बर, तुम्ही इथे किती दिवसापासून काम करतात?
आम्ही आता जवळजवळ 1.5 महिना झालेला आहे. आम्ही 12 जुलैपासून हे वृक्ष लागवड करतो, बिहार पॅट वृक्ष लागवड.
बर, रोजगार हमीतून काम करतात आणि रोजगार हमीतून तुम्हाला अजून पगार मिळाला नाही का?
रोजगार हमीतून काम करतो आम्ही. हो. नाही, आम्हाला पगार अजून भेटलेला नाही.
प्रशासनाचा यावरती काही तुम्ही पत्रव्यवहार केला का?
नाही, अजून केलाच नाही.
प्रशासन इथले ग्रामसेवक, बीडीओ यांनी काही तुमच्या बाबतीत काही निर्णय घेतला की नाही घेतला?
त्यांना सांगितलेलं आहे, अजून निर्णय नाही घेतला त्यांनी.
काहीच निर्णय नाही घेतला.
नाही, अजून आम्हाला काहीच निर्णय आलेला नाही त्याच्यात.
बरं, मग मला एक सांगा, तुम्ही ही वृक्ष लागवडीचं संगोपन करता, ते आज महिला तुमच्यासारख्याच महिला आहेत, त्या आज शेतीच्या कांद्याच्या लागवडीला जात आहेत, तुम्हाला हे परवडतंय का कांद्याची लागवड परवडते आता?
कांद्याच्या लागवडीमध्ये आम्हाला 500 रुपये रोज पडतो, पण आम्ही ते काम करीत नाही. आम्ही हे काम करतो कारण की आम्ही आखे वृक्षाचं आम्ही संगोपन केलेलं आहे, लहानशे मोठे झाडं केले. आता आम्हाला ह्या कामाची गरज आहे. आम्हाला अवघे 312 रुपये रोज रोज देत्या, पण मग आम्हाला ह्या कामाची हे त्याच्यामुळे शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं, आमचं एवढी इच्छा आहे.
नाही, शासनाकडे तुम्ही, शासनाने तुमच्याकडे लक्ष द्यावं इथपर्यंत बरोबर आहे, पण शासनाकडे तुम्ही पाठपुरावठा करायला पाहिजे होता.
कॅमेऱ्याच्या मागं.
शासनाला तसं यांना सांगितलेलं आहे, पण त्यांचं कोण म्हणजे कोणी अधिकारी का कोणी साहेब आमच्याकडे कोणी आले आले पण नाही इथं, अजून कोणी लक्ष पण नाही दिले आमच्याकडे.
म्हणजे आजपर्यंत येवला पंचायत समितीवरून एकही अधिकारी ह्या वृक्ष लागवडीच्या गबळ पाहण्यासाठी आणि पाहणीसाठी आलेला नाही.
नाही. नाही, आलेले नाही, कोणीच नाही आले.
मग तुमच्या प्रशासनाला काय म्हणणं आहे?
आमचं प्रशासनाला हेच म्हणणं आहे की त्यांनी इथं यावं, आमचे वृक्ष लागवड पाहावी त्यांनी, आम्हाला तर म्हणजे त्यांच्याविषयी थोडी अजून त्यांनी हे करावा आणि आमच्या कामाचा मोबदला त्यांनी आम्हाला लवकरात लवकर मिळवून द्यावा, हीच विनंती.
शासनाने ह्या कामाचा मोबदला लवकरच.